गिनीज बुक World Record या जागतिक एक स्पर्धेत सहभाग घेतला होता. रेडॉट रेडॉट फाउंडेशन यांनी हा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. यामध्ये हजारो ओ जगभरातील एक चित्रकारांनी सहभाग घेतलेला होता.
तुम्ही तुमच्या फेसबुकवर किती फोटो अपलोड करू शकता? Chandrapur च्या एका चित्रकाराने तासाभरात तब्बल एक हजार एकोणपन्नास चित्रे आपल्या फेसबुक पेजवर अपलोड केले आहेत. या चित्रकाराचं नाव आहे डॉक्टर सागर कुमार अरुण यंपलवार. त्यांच्या या कर्तृत्वाची दखल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला देखील घ्यावी लागली. या जागतिक विक्रमासह इतर पाच मानाच्या पुरस्कारांवर देखील त्यांनी आपलं नाव कोरलं आहे.
हा इव्हेंट हे दोन मेला संध्याकाळी एका सात ते आठमध्ये हे झालेला होता आणि या या स्पर्धेसाठी जगातील सगळ्या कलाकारांनी, हजारो कलाकारांनी यामध्ये हे एक तासामध्ये आपली पेंटिंग अपलोड करायची होती.
रेडॉर फाउंडेशनच्या वतीने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी जागतिक पातळीवर दोन मे रोजी ऑनलाईन चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. या ऑनलाईन स्पर्धेत आपल्या फेसबुक पेजवर जास्तीत जास्त चित्रे अपलोड करायची होती. या स्पर्धेत भारतातील नऊशे पेक्षा अधिक स्पर्धक आणि विदेशातील दोनशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता.
काही दिवसांनी हे स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि मला गिनीज बुक World Record मिळाला.
बल्लारपूर शहरातील माउंट फोर्ट हायर सेकंडरी शाळेतील कलाशिक्षक डॉक्टर सागर कुमार यांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन World Record स्थापित केला आहे. जागतिक स्पर्धेत मिळवलेल्या या यशाबद्दल डॉक्टर सागर कुमार यांचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे.